Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यंत्रमाग उद्योगातील कामगारांची मजुरी वाढ करता निदर्शने. महागाई भत्ताप्रमाणे यंत्रमाग कामगारांची मजुरी वाढ व यंत्रमाग उद्योगातील कामगार कल्याण मंडळ स्थापन करावे या मागणीसाठी आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने आज निदर्शने करण्यात आली. दोन हजार तेराच्या मोठ्या संपानंतर यंत्रमाग कामगारांना दोन महागाई भत्ते एकत्रित करून दरवर्षी या महागाई भत्त्याची पीस रेटमध्ये वर्गवारी करून ती मजुरी दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त घोषणा करायची असे ठरले होते. ती घोषणा अद्याप झाली नाही. गेली चार वर्ष प्रत्यक्षात कामगारांना मिळते नाही याची तपासणी हे कार्यालय करत नाही. जानेवारी महिना संपत आला तरी यंत्रमाग कामगार मजुरी वाढ देताना सतत चलढकल केली जात आहे, तरी ती ताबडतोब जाहीर करावी अशी मागणी करण्यात आली. अन्यथा सत्तावीस जानेवारी पासून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. कामगार प्रतिनिधी व मालक प्रतिनिधी यांची संयुक्तिक बैठक सहाय्यक कामगार यांनी बावीस रोजी बोलावले आहे. या बैठकीनंतर मजुरी वाढ जाहीर करतो असे आश्वासन यावेळी सहाय्यक कामगार सौ जानकी भोईटे मॅडम यांनी दिले. यावेळी राजेंद्र निकम, कॉम्रेड भरबा कांबळे, आनंद गुरव, शामराव कुलकर्णी, सुनील बारवाडे, महेश लोहार, रंगराव बोंद्रे, शिवाजी भोसले, रमेश खोत, समा कोटगी, राहुल कडगावे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोत.
संघटना संयुक्त कृती समितीचा.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.